B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur महापालिकेनं केलेल्या आवाहनाला साथ देत पर्यावरणपूरक गौरी गणपती विसर्जनाला शहरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. इराणी खणीत छप्पन्न हजार तीनशे बहात्तर गणेश मूर्तींचं विसर्जन झालं, तर एकशे चाळीस मेट्रिक टन निर्माल्य जमा झाले. विसर्जनासाठी महापालिकेकडून Kolhapur शहरात ठिकठिकाणी दोनशे सात ठिकाणी विसर्जन कुंडांची पर्यायी व्यवस्था केली होती. या व्यतिरिक्त सार्वजनिक तरुण मंडळं, इतर संस्थांनी काहिली आणि कृत्रिम विसर्जन कुंडांची सोय केली होती. त्यामध्ये नागरिकांनी श्रींच्या मूर्तीचं विसर्जन केलं. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जनाला Kolhapur शहरातून गेल्या काही वर्षांपासून चांगला प्रतिसाद लाभतोय. पंचगंगा नदी, रंकाळा, कोटीतीर्थ, राजाराम तलाव या ठिकाणी गणेश मूर्ती विसर्जित केल्या जाऊ नयेत यासाठी प्रबोधनही करण्यात आलं होतं. त्याशिवाय महापालिकेच्या वतीनं शहरात ठिकठिकाणी दोनशे सात विसर्जन कुंडांची व्यवस्था केली होती. गौरी गणपती विसर्जनासाठी महापालिकेची सर्व यंत्रणा गुरुवारी सकाळी सात वाजल्यापासून आज सकाळी सहा वाजेपर्यंत काम करत होती. त्यामध्ये महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, पवडी, आरोग्य, अग्निशमन दल, व्हाईट आर्मी, अनिरुद्ध बापू सेवा संस्था, N S S, N C C असे सुमारे तीन हजार स्वयंसेवक कार्यरत होते. गणेश मूर्ती संकलनासाठी एकशे पंचेचाळीस टेम्पो, चारशे पन्नास हमाल, पाच जे सी बी, चार ट्रॅक्टर, चार पाण्याचे टँकर, दोन बूम, रुग्णवाहिका आणि सात तराफे अशी यंत्रणा होती. नागरिकांनी दान केलेल्या गणेश मूर्ती टेम्पोमधून इराणी खणीत विसर्जित करण्याची व्यवस्था केली होती. त्या ठिकाणी कन्व्हेअर बेल्ट असलेली स्वयंचलित यंत्रणा कार्यरत होती. या यंत्राद्वारे पंधरा हजार नऊशे अकरा घरगुती गणेशमूर्ती विसर्जित करण्यात आल्या. विद्युत विभागाच्या वतीनं लाईटची व्यवस्था केली होती. आरोग्य विभागाची टीम आणि एकटी संस्थेच्या शंभर महिलांनी निर्माल्य संकलित केलं. जमा केलेलं एकशे चाळीस मेट्रिक टन निर्माल्य Puikhadi, Bapat camp, Bawda, Dudhali, isolation hospital इथं स्वतंत्र खड्डा करून खत तयार करण्यासाठी देण्यात आलं. प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त साधना पाटील, पंडित पाटील, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, विजय पाटील, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे, उपशहर अभियंता एन एस पाटील, रमेश कांबळे, सतीश फप्पे, रमेश मस्कर, जनसंपर्क अधिकारी मोहन सूर्यवंशी, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांनी विसर्जन कार्यक्रमाचं नियोजन केलं. Kolhapur शहर आणि परिसरातील छप्पन्न हजार तीनशे बहात्तर गणेशमूर्ती इराणी खणीत विसर्जित करण्यात आल्या. पर्यावरणपूरक गणेशमूर्ती विसर्जनाला शहरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.